कवितेचे शीर्षक आहे दिसतो असा मी. दिसतो असा मी साधा समजू नको, दिसतो असा मी साधा समजू नको, मरतो तुझ्यावरी दादा म्हणू नको. फिरतो तुझ्या मागे मागे, फिरतो तुझ्या मागे मागे रिकामा समजू नको, मरतो तुझ्यावरी मामा म्हणू नको. दिसतो असा मी साधा समजू नको, मरतो तुझ्यावरी दादा म्हणू नको. जीव जळला तुझ्यावरी, जीव जळला तुझ्यावरी वाका करू नको, मरतो तुझ्यावरी काका म्हणू नको, काका म्हणू नको. दिसतो असा मी साधा समजू नको. जमेल तेव्हा भेट मला, जमेल तेव्हा भेट मला दिवसा म्हणू नको, मरतो तुझ्यावरी मावसा म्हणू नको, मरतो तुझ्यावरी मावसा म्हणू नको. दिसतो असा मी साधा समजू नको, मरतो तुझ्यावरी दादा म्हणू नको.